आशा. आता सगळ्या माणसांना काय आशा? कांद्याला भाव द्यावा, दुधाला भाव द्यावा, आशा. याही श्रीमंत असावा, जमिनीला वादात नसावा आणि नव्या पोरीच्या कमराला कपाटाच्या नवरदेवाला भाऊ नसावा. कशाला या सगळ्या लोकांना काय झाली आशा? आता आपल्याला शेतकऱ्याला सगळ्यांना लागली पेरूची कळी. ही काय लागली? 42 जाती निघाल्यात कपाशीच्या आणि 42च्या 42 दुकानदार म्हणतात असा मालच नाही, त्यानं एकदाही पेरेल नाही, आपण झाला घोटाळा. मग ही सगळी काय आशा आशा आशा. आता हे सगळे लोक कशावर आहेत? आशावर. इथं स्वस्त मिळेल मेथीची जुडी, इथं स्वस्त मिळेल आशा. एकाला दुकानात नारळ आणायला गेला, नारळ आणायला गेला, त्यांनी सांगितलं काय पागल आहे रे, लोणीला नारळ 9 रुपयाला आहे, तू निमगावमधून लोणीला गेला. लोणीवाला म्हणा काय पागल आहे रे तू, नगरला 600, तू नगरला गेला नारळ आणायला. नगरवाला म्हणला काय बावळा इथं 6 देतो, कोकणात फुकाट, कोकणात गेला. झाडं पाहिली त्यांना, नारळ झाड वाटलं होतं, चढला झाडावर, झाडावर चढला आणि फटका हाणला आणि तसा पाय सटकला, वर लटकला, फुकाट लटकला कसा फुकाट. आता हात सोडावा तर यमाची गाठ आणि तंगड्या काय पुराणा असाच राहिला दुपारपर्यंत. दुपारून एक उंटावर बसून जात होतं खाली, ते वरचं आरडलं उंटावाल्याला, उंटावाल्या माझा पाय धर, मला खाली घे, मी तुला 500 रुपये देतो. फुकाट होता तो, आला 500. आता याला वाटलं फक्त तांगड्या धरायचे 500 ना, ते उंटा उभं राहिलं, वर हात गेला, उंटाला वाटलं वज हलकं झालं, उंट गेला निघून. आता हे लटकेल होतं फुकाट, याला हे लटकलं 500ला, ते वरचं काय त्याला म्हणलं, अरे देऊ का काय ते 500 रुपये? तो म्हणला अजून 500 घे पण हात सोडू नको. सर्व सुखाची आशा जन्म गेला, आशा. आणि आशेची ओवी एक नवव्या अध्यायात आहे. पेरूक रस्त्याने चालला, पेरू बेडूक बेडूक रस्त्यानं चालला आणि मागून साप आला. बेडूक उडी हाणत होता पुढं, साप मागून आला आणि सापानं बेडकाला निम्म गिळलं, निम्म. मग आता बेडकानं भजन करावं का नाही? त्यानं पुढे जीभ काढली, किडा दिसत होता काय. बेडूक निम्मा गिळलाय, काय कळली त्याला? आशा, किडा मिळेल ही आशा, आशा. मग आता पहिली नंद आशा आणि दुसरी नंद आहे इच्छा. फार ती लई तगडी आहे. नवरा काम, सासरा दंभ, सासरा मी, सासू वासना, नंदा चार. त्यातली पहिली नंद आशा, दुसरी नंद इच्छा. आणि सगळ्या माणसांना वाटतं मी श्रीमंत व्हावा ही इच्छा, सगळ्यांना वाटतं मी भजन करावा ही इच्छा. तसं नाहीये, प्रारब्धाच्या पुढं तुम्हाला जाता येत नाही. तुम्ही ज्याचं त्याचं काय राहतंय, प्रारब्ध चालत नाही. पण सगळे पितामह भीष्मांना बाण लागला, बाणावर शरीर ठेवलं, पितामह भीष्म खाली राहिले, कर्णाला सेनापती पद दिलं. अख्खी दुनिया दुर्योधनाला सांगत होती पाच गावं राज्य देऊन टाक आणि मोकळा हो. अख्खं महाभारत उलट झालं, कुळ संपलं, सगळे यादव संपले, सगळे यादव, यादव राहिलेच नाही, दोनच यादव राहिले, लालू प्रसाद यादव आणि मुलायम सिंग यादव, अख्खे यादव संपले, कुळ गेलं. आता हे कुळ कशानं गेलं तर अहंकाराने गेलं. अहंकाराने कधी झालं एक बाजू पॅक असली ना, एक तुम्हाला एक नंबर राहिला ना, एक किती रेस होऊ द्या. तुम्हाला पुरुषांना नवरा बायकोच्या भांडणातलं सांगतो, बायको लई पिसळली ना तर आवाज यायला घातले आम्ही ते सोडून काहीच करायचं 2-3 मिनिटं तिच्याकडे पाहत राहायचं, बोलायचं नाही, तर पावर कमी होतं. ठीक आहे, पिसाळली पिसाळली नाही, ठीक आहे, बापल्याला उचलून बिचून आपटी असं काय नाही, फक्त 2-3 मिनिटं एवढ्या थापा त्याला उचलून आपटली, भरघडात गेले. हो, परत निघायचा. एक आशा, दोन इच्छा आणि तीन तृष्णा. तृष्णा, तृष्णा म्हणजे काय? आपणच कधी होत नाही, करीत राहायचं, कमवा कमवा. जेवायला बसताना माणूस जेवायला बसायचं पुण्या जेवायला बसला, 2-4 दिवस उपाशी होता आणि निमगावचा पंगत, पंगत परेशान, वाढ बुंदी वाढ भात. अरे तुम्हाला ताटावर खायचं वाढ, तुझ्या का बापात जात आहे, पंगत घालणारा घालतो, तुला काय शहाणपणा करतो, तुला रुपया दिलाय का, वाढ. त्या दोन्ही हात लावून खातो का? हाताच्या बाहेर जाऊ नये म्हणून दोन्ही हातावर. मग त्याला खायचं कसं, पसरून घेतो. तृष्णा आहे. आता किती झाल्या? 4. आणि तिसरी आणि चौथी आहे नन कल्पना. कल्पना असले माणसं दिसत.
काय झालं? धन सापडलं. आशा, इच्छा, तृष्णा आणि कल्पना या काय झाल्या तिच्या नंदा. आता परत मागे चला. नवरा त्याला बाबा काम, सासू वासना, सासरा मी, नंदा, आशा, इच्छा, तृष्णा आणि कल्पना. आणि तिला तीर आहेत 6. काय डोकं तुम्ही एवढं. आता ते तीर जे 6 आहेत त्यातला पहिला तीर आहे क्रोध. करेक्ट. हा, क्रोध, राग, राग कंट्रोल करायचा नाही.
नाही.
क्रोध, क्रोध, पहिला क्रोध, दुसरा लोभ, तिसरा मोह, चौथा मद, पाचवा अहंकार, सहावा ईर्ष्या. आणि हे 6 पोरं तीर या बुद्धीला दिले आणि ती बुद्धी या गावात दिली. खाजवा डोकं. आता कोणत्या गावात? शरीर गावात. बोला पाटापाटा. शरीर गावात नवरी दिली. नवरीच्या बापाचं नाव गेलं बाबा दाखल देव. नवऱ्याचं नाव काम, सासूचं नाव वासना, सासऱ्याचं नाव मी, नंदा 4, आशा, इच्छा, तृष्णा, कल्पना. 3 6. क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार. एवढं ज्याच्यात साठवेल तो भजन करीलच कशाला? आणि हे सगळे जण तुमच्या माझ्या याच्यात बसल्यामुळं भजन घडत नाही. आता आंबे पिकले पाहिजे. आंबे आंबे पिकले, आंबे पिकले तर आंबा रसाला पोरगी यावा असं बापाला काय वाटत नाही. पण टकटक माशी झाली. ऐकलं का? काय शनिवार रविवार सुट्टी आहे, मग दोन्ही पोरं घेऊन या, वट्या उड्या हाणतील, पुरीला आणा, गप्पा होईल आणि तिच्या नंतर मलाही रस मिळेल. अगं जातो कमा आंबे सडलो का मी तुझ्या शब्दाच्या पुढे का नववीपासून मी जातो. तो गेला आणायला. जावाई बा बोला, मुलगी पाठवा. जावाई बा म्हणला, मामा आपलं काय चाललं, तुम्ही माझ्या आईला विचारा, ही झाली त्याची येईल येईल बाई, मुलगीला पाठवा ना. याई बा तुम्हाला म्हणून सांगते, दारातली कुत्री घरातली मी सारखीच ती वाट्यावर भुकती, मी घरात भुकते. तिचंही कुणी मनावर घेत नाही,
माझंही मनावर कोणी घेत नाही.
माहीत कुणी दखलही घेत नाही. मग कोणाकडे गेला? ये याई बुवा मुलगी पाठवा. याई बुवा म्हणले मुलगी पाठवली असती हो. पण याई बुवा तुम्हाला माहिती आहे का मी कसा आहे?
वाईट.
आता त्या पोरीचा बाप रडायला लागला. हे काय बरं का, कोण नाही म्हणतंय काम नाही, कोण नाही म्हणतोय वासना नाही, कोण नाही म्हणतंय मी नाही म्हणतंय, मुलगी पाठवायला तयार नाही. मुलगी कोणची हो? बस, आणि देवाची मुलगी पाठवल्यावर देव त्या मुलीला उशी मिठीत मारले आणि रडायला लागले. अगं मी करोडो रुपयाचं शरीर तुला दिलंय, पण तुझ्यात माझं भजन होऊ शकत नाही. ती पोरगी म्हणली, बाबा तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, तुम्ही रडू नका. का रडू नका? माझ्या संसाराचं वाटुळं मी केलंय असं म्हणू नका. तुम्ही जर मला काम नावाचा नवरा करून दिला नसता तर या शरीरानं भजन केलंच असतं बाबा.
कामे नेदी चित्त, कामे नेदी चित्त, कामे.